नमस्कार, आपण शिकणार आहोत अठराचा पाढा. चला तर मग शिकूया. अठरा एके अठरा, अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा साते एकशे सव्वीस, अठरा आठे एकशे चव्वेचाळीस, अठरा नव्वे एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी, अठरा एके अठरा, अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा साती एकशे सव्वीस, अठरा आठे एकशे चव्वेचाळीस, अठरा नव्वे एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी.